छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण देशात थाटात साजरी होते. अशात मोठमोठे नेते मंडळी सुद्धा सोशल मीडियावरती पोस्ट करत शिवाजी महाराजांना आदरांजली देताना पाहायला मिळतात. परंतु या सगळ्यात राहुल गांधी मात्र भरकटल्याचं पाहायला मिळालं. राहुल गांधींनी ट्विट करत शिवाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली आहे, त्यामुळे ते भाजपच्या निशाण्यावरती आलेत. राहुल गांधींनी आपल्या सोशल मीडियावरती शिवाजी महाराजांची मूर्ती हातात घेताना फोटो सोशल मीडियावरती अपलोड केला आणि यासोबत म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराज जी की जयंती पर उन्हें सादर नमन और अपनी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. अपने साहस और शौर्य से उन्होंने हमें निडरता और पूरे समर्पण के साथ आवाज उठाने की प्रेरणा दी. उनका जीवन हम सभी के लिए सदैव प्रेरणा स्रोत है, असं ट्विट राहुल गांधींनी केलं. बहुधा राहुल गांधींना आदरांजली व्हायची होती, मात्र त्यांनी श्रद्धांजली असा शब्द प्रयोग केल्यामुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आता भाजप या मुद्द्यावरून राहुल गांधींना टार्गेट करणार एवढं मात्र नक्की, आणि हे प्रकरण कशा प्रकारे वाढणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.